kakandi येथे श्री सत्याई देवीची त्रैवार्षिक यात्रा ही दर 3 वर्षाला भरते. यंदा ही यात्रा 14 जानेवारी ते 16 जानेवारीच्या कालावधी दरम्यान भरली आहे. ही यात्रा अनेक पिढ्यांपासून चालत आलेली पारंपरिक सत्याई देवीची त्रैवार्षिक यात्रा आहे. यंदाही मोठ्या धार्मिक वातावरणात भरली आहे. श्री सत्याई देवीस पूर्वी बोकड बळी देण्याची अनिष्ट परंपरा होती, परंतु श्री संत गाडगेबाबा यांच्या प्रेरणेने व श्री संत तनपुरे बाबा पंढरपूरकर यांच्या प्रयत्नाने इसवी सन 1938 पासून पशुहत्या परंपरा बंद करून आता या देवीस पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली आहे. यामुळे श्रद्धा, भक्ती, श्रेष्ठ विचार, सामाजिक ऐक्य व आदर्श परंपरा या यात्रेच्या निमित्त निर्माण झाली. या यात्रेला पंचक्रोशीतील भाविक मोठ्या श्रद्धेने दर 3 वर्षाला भरणाऱ्या या यात्रेला आपली हजेरी लावत असतात. या यात्रेत मिठाई, लहान मुलांची खेळणी, घरउपयोगी वस्तू, खाण्याचे गोडधोड पदार्थ विक्रीसाठी येतात. kakandi गावकऱ्यांच्या वतीने यात्रेकरूंच्या सेवेसाठी अनेक आरोग्य शिबिर, सामाजिक प्रबोधन, कीर्तन आयोजित केले जाते. सत्याई देवीची त्रैवार्षिक यात्रेच्या सोयीसुविधांचा अभाव भासू नये यासाठी माळेगावच्या धर्तीवर kakandi येथील यात्रेला शासन स्तरावरून निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी गजानन सदाशिवराव पाटील बागल, kakandi येथील नागरिक आहे. आमच्या गावामध्ये दर 3 वर्षांनी 3 दिवस ही यात्रा भरत असते. या यात्रेचं विशेष रूप म्हणजे असं आहे की संत गाडगे महाराज यांनी प्रबोधन करून जी पशुहत्या होत होती ती पशुहत्या बंद करून देवीला पुरणपोळीचा निवेद सुरू केला. त्यानंतर हीच परंपरा संत तनपुरे महाराज यांनी कायम ठेवली आहे आणि त्याचाच वारसा आज गावकरी जोपासत आहेत. आमच्या गावचे मानकरी हे पहिल्या दिवशी देवीची पूजा करतात, त्यानंतर सर्व गावकरी पूजा करतात देवीची, देवीला नवस करतात. जे काही त्यांच्याकडे मागणं आहे ते बायलेकी सर्व मागणं मागतात देवाकडे आणि त्यांचा नवस पूर्ण होत असतो. त्यानंतर गावामध्ये आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले जातात. पहिल्या दिवशी आम्ही 14ला जत्रा सुरू झाली, या दिवशी आम्ही कीर्तन ठेवलं. श्री समाधान महाराज भोजेकर यांचं कीर्तन झालं. त्यानंतर अनंता महाराज पंढरपूरकर यांचं काल कीर्तन झालेलं आहे आणि आज लोकनाट्य म्हणून एक प्रोग्राम आहे, ते सुद्धा आम्ही ठेवलेलं आहे. या यात्रेमध्ये विशेष असं आहे की सर्व पंचकृषीमध्ये ही यात्रा नावाजलेली आहे. या यात्रेला जुना इतिहास आहे, 70 वर्षाचा आहे, जुना इतिहास आहे. आणि या यात्रेमध्ये आम्ही अशी मागणी करीत आहोत की प्रशासनानं सुद्धा आमच्या यात्रेला जिल्ह्यातील जिल्हा प्रशासन असेल, जिल्हा परिषद असेल, माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड हे सुद्धा असतील, तर आमच्या यात्रेला त्यांनी ही यात्रा आमची जसे की माळेगावची यात्रा भरते त्या धर्तीवर आमच्या यात्रेला स्वरूप वाढवून दिलं पाहिजे, काही निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. काही काही ठिकाणी त्यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून दिल्यानंतर आमच्या यात्रेला अधिक बळकटी येईल आणि त्यामधून हे लोकभावना आणि संस्कृतीची सुरुवात होईल अशी मी विनंती करतो आणि या यात्रेला सर्वांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी सायंकाळी 8 वाजता लोकनाट्य कार्यक्रम आहे आज. या लोकनाट्य नाटकामध्ये आपण त्यांनी नाटक आयोजित करतात, सामाजिक नाटक असते, यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम असतो आणि मागील 2 दिवसामध्ये कीर्तन झालेलं आहे, प्रबोधन, जे वारकरी संप्रदाय या ठिकाणी मोठा आहे म्हणून या ठिकाणी आम्ही 2 दिवस कीर्तनाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या कीर्तनामध्ये आम्ही मोठमोठे हरिभक्त पारायण यांना आम्ही दरवर्षी वेगवेगळे आमंत्रित करतो आणि 3 वर्षाला ही एकदा यात्रा होत असते. या यात्रेचं मोठं रूप आहे या ठिकाणी. आम्ही देवीकडे या ठिकाणी या भागातील बळीराजा जो शेतकरी आहे तो सुखी झाला पाहिजे आणि या माध्यमातून शेतकऱ्यांचे जे काही स्वप्न आहे त्यांचे काही आत्महत्या होऊ नये, आम्ही विशेष यामध्ये काळजी घेतलेली आहे. आणि शेतकऱ्यांना या भागामध्ये आमदार माननीय आनंदरावजी बोंढारकर साहेब यांनी नुकतीच एक योजना हातात घेणार आहेत. ते या भागामध्ये विष्णुपुरीचं त्यांनी पाणी पाळ्या वाढवण्यासंदर्भात आणि बाबुळगाव येथील जे तलाव आहे या भागामध्ये 3 पाणी पाळ्या आयोजन करण्याचा त्यांचा नियोजन आराखडा आहे. आम्ही अशी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
आमच्या मोजे kakandi गावामध्ये त्रैवार्षिक सत्याई देवीची यात्रा दर 3 वर्षाला भरत असते. या देवीच्या यात्रेमध्ये पहिली 1936च्या दरम्यान बोकडबळीची प्रथा होती. ती प्रथा 1937ला श्री संत गाडगे महाराज यांनी या गावामध्ये आपले निवासस्थान करून ही प्रथा बंद केलेली आहे आणि त्यानंतर त्यांचे शिष्य श्री संत तनपुरे महाराज यांनी ही प्रथा पारंपरिकरित्या दरवर्षी चालविलेली आहे. त्यांच्याच अनुदानाने आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने आमच्या गावातील गावकरी मंडळी आणि मानकरी मंडळी यांनी ही प्रथा आज तोपर्यंत 1900 आज जवळजवळ 2025 पर्यंत आणि पुढे सुद्धा ही प्रथा अशीच पारंपरिक पद्धतीने चालू राहणार आहे.
राम राम. मी काकांडीचा रहिवासी दशरथ सदबा पाटील बागल, माजी तंटामुक्ती अध्यक्ष.
या त्रिवार्षिक यात्रेनिमित्त आम्ही जे गावामध्ये कार्यक्रम घेत आहोत ते पहिल्या प्रथम पहिल्या दिवशी आमचे गुरु म्हणून तनपूर श्री छत्र पंढरपूर तिथले आमचे तनपुरे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हे यात्रा चालू आहे. तरी त्याचं पहिल्या दिवशी कीर्तन राहते, दुसऱ्या दिवशी संगत ते देव म्हणून राहतात, त्याची देवीला डाक पूर्ण त्याची महापूजा चालू राहते. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आम्ही लोकनाट्य म्हणून एक करमणूक म्हणून गावाला आम्ही लोकनाट्य आणीत आहोत. तरी आमच्या या पूर्ण kakandi नगरीमधल्या जेवढ्या बाईलेकी आहेत तेवढी बाईलेक कोण्याही तालुक्यात राहो, कोण्याही जिल्ह्यात राहो, तिथून आमच्या यात्रेसाठी पहिलं 3 वर्षाला बकरं पाळून आणीत होत्या, पण आज ते परंपरा बंद झाल्यामुळं आज आमच्या इथं पुरणपोळीचं जेवण आमच्या श्री छत्र तनपुरे महाराज यांनी हे चालू केलेलं, त्याच्यावर आम्ही हे पुरणपोळीचं जेवण करीत आहोत. आणि या यात्रेकरूला 10-15 हजाराच्या वर आमच्या यात्रेकरूला एवढी समाज जमते. तरी यंदा आम्ही या यात्रेकरूची काही हेळसांड होऊ नये, खाण्यापिण्याची सायसोय होईना गेल्यामुळं आम्ही kakandi नगरीमध्ये पूर्ण गावाला चूलबंद आणि आलेल्या यात्रेकरूला सर्वांना आम्ही जेवणाचं या ठिकाणी महाप्रसाद म्हणून ठेवलेला आहे. तरी मी या गाव ग्रामपंचायतच्या वतीने त्या ठिकाणी आम्हाला ग्राउंड साफ करून दिलं आणि त्या ठिकाणी लाइटिंग फिटिंग सगळं, लाईटची सोय, पाण्याची सोय सगळी ग्रामपंचायतनं करून दिलेली आहे.
नमस्कार, मी प्रकाश पाटील बागल, kakandi येथील नागरिक. ही यात्रा दर 3 वर्षांनी भरते आणि या गावची खरी परंपरा हे इथं परती पंढरपूर म्हणून या परिसरामध्ये या गावाला ओळखतात. कारण माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आम्हाला संत गाडगे बाबा आणि त्यांचे शिष्य संत तनपुरे बाबा यांनी दिला. आणि जी पूर्वी बोकडाची जी बळी हत्या द्यायचे ते आता पुरणपोळीचा नैवेद्य या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी या यात्रेमध्ये सांस्कृतिक आणि अनेक कार्यक्रम होतात आणि परिसरामधले सर्व भाविक भक्त या ठिकाणी येऊन देवीला साकडं घालतात.